सचिन वनंजे हे देगलूर शहरामध्ये राहणारे होते त्यांचं वडील वनंजेची सचिनच्या पत्नी त्यांच्या आई हे सर्व कुटुंब वास्तव्यास देगलूरमध्ये आहे आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की अपघाती निधन होऊन तो ट्रक कोसळला जो ह्या पहलगामच्या नंतर जे युद्ध पेटलं तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये युद्धाची पूर्वतयारीच्या हिशोबाने आ, ते कदाचित चालले होते आणि त्यावेळेस तो ट्रक दरीमध्ये कोसळून श्री सचिन यांचा दुर्दैवाने ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्यामुळे कर्तव्य बजावत असताना आपण ड्युटीवर असताना झालेला हा आकस्मिक मृत्यू आहे आ, एक शहीद जवान देशाला अर्पित झालेला आहे त्यामुळे आम्हा सर्वांना दुःख आहेच त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच मोठं दुःख आहे आणि त्यांच्या दुःखाचा भार हा कमी व्हावा त्या अनुषंगाने मी त्यांना आज मुद्दाम भेट देण्याकरता आलेलो आहे मी सर्वजण अतिशय शोकाकुल आहोत जी घटना घडली अतिशय तरुण वयामुळे वयाच्या एकोणतीस वीस वर्षामध्येच त्यांचा दुर्दैव दो असं ही घटना घडलेली आहे त्यामुळे कुटुंबावर फार मोठा आघात होतो लहान मुलगी आहे पत्नी आहे राज्याचे उपमुख्यमंत्री परवास येऊन गेले आमदारही त्यावेळेस सर्व हजर होते आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं त्या सर्वांचं कर्तव्य आहे घराची काय परवा उपमुख्यमंत्री जे शासनाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी कुटुंबांना घरापासून ते नोकरी देण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींचा बराशी चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही वेगळा हा विषय आता राहिलेला नाही आहे त्याच्यात त्या सगळ्या ज्या काही शासनाने जे निर्णय घेतलेले आहेत त्याचा पाठपुरावा मी निश्चित शासन स्तरावर करून लवकर लवकर लो, लवकर अंमलबजावणी व्हावी आणि कुटुंबाला आधार मिळावा बाकी काय गेलेल्या माणसाला ताणता येत नाही आहे त्या परिस्थितीमध्ये कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे तो आगामी काळात पुढची वाटचाल आहे आयुष्याची ती कशा पद्धतीने अधिक सुकर करता येईल हाच प्रयत्न सर्वांचा